New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
कोलकाता येथील झालेला डॉक्टर विद्यार्थिनीवर अत्याचार करून निर्घृण खून करण्यात आला आहे. तसेच महाराष्ट्रातील बदलापूर व कोल्हापूर शिये येथे मुलीवर अत्याचार होऊन निर्घृणपणे खून करण्यात आला. यामुळे महिलांच्या मनात भीती निर्माण झाली आहे. अत्याचार करणाऱ्या नराधमांना तातडीने कठोर कारवाई करावी यासाठी येथील महिलांच्या वतीने गांधी पुतळा येथे निदर्शने करण्यात आली आहेत. पुरोगामी महाराष्ट्राला कलंकित करणारी भविष्यात कृत्य घडू नयेत यासाठी शासनाने कडक संरक्षण कायदे केली पाहिजेत असे म्हणत बेटी पढी नहीं बची, आम्हाला न्याय मिळालाच पाहिजे अशा घोषणा देण्यात आल्या. दरम्यान बदलापूर येथील 4 वर्षीय व कोल्हापूर येथे 10 वर्षीय मुलींवर अत्याचार करून निर्घृण खून करण्यात आला. ही अत्यंत समाजघातक घटना आहे. सध्या महिला व मुलींना कोणतेच सुरक्षितता वाटत नाही. शिवाय दिवसा होणाऱ्या अत्याचारामुळे बाहेर फिरणे मुश्किलीचे बनले असून मनात भीती निर्माण झाली आहे. अत्याचार झालेली घटना या शोकांतिकाची असून निंदनीय आहे. शासनाने महिलावरील कायदे कडक करून अत्याचारांना शासन करण्याचे गरजेचे आहे. यावेळी संगीता हुग्गे, रेखा बिरंजे, दीप्ती लोकरे, सरिता पांडव, अश्विनी कोळी, अंजुम मुल्ला, मिनाज शेख, सुमय्या शेख, जयश्री शेलार, नंदा साळुंखे आदी उपस्थित होते.
शेअर मार्केटचा हर्षद मेहता होण्याचं सगळ्यांचं स्वप्न असतं, म्हणजे शेअर मार्केटमध्ये सक्सेसफुल होण्याचं. पण त्यासाठी योग्य मार्गदर्शन, स्किल्स आणि अचूक माहिती आपल्याला असायला हवी. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ट्रेडर्स गाईड अकॅडमी यांच्या माध्यमातून आपल्या इचलकरंजीत 1 सप्टेंबर रोजी डेक्कन रोडवर असणाऱ्या कॅप्सन हॉटेलमध्ये शेअर मार्केटचं सेमिनार होणार आहे. या सेमिनारमध्ये तुम्हाला basic candlestick, support and resistance, trendline and channel, important indicators and setting, risk money management, chart pattern असं अजून पण खूप काही शिकवलं जाणार आहे. सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे फक्त 10 ट्रेडमध्ये 5 लाखांचं प्रॉफिट कसं मिळवायचं हे शिकवणार आहेत. यासोबतच बँक निफ्टीमध्ये दररोज 100 पॉईंटचं प्रॉफिट कसं मिळवायचं आणि त्यासोबत इंट्राडे जॅकपॉट स्ट्रॅटेजीबद्दल माहिती सुद्धा तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहेत. या सेमिनारची फी फक्त 999 रुपये असून पूर्ण डे सेमिनार आहे, म्हणून तुमच्या ब्रेकफास्ट आणि लंचची सुविधा सेमिनारकडून तुमच्यासाठी केलेली आहे. एवढी चांगली संधी तुमच्यापर्यंत आली आहे, याचा फायदा तर नक्कीच करून घेतला पाहिजे. लिमिटेड सीट्स असल्यामुळे आत्ताच या नंबरला कॉल करून आपले सीट बुक करा. सेमिनारची तारीख 1 सप्टेंबर 2024, सकाळी 9:30 ते संध्याकाळी 6. ॲड्रेस असणार आहे हॉटेल कॅप्सन, इचलकरंजी. धन्यवाद.